नमस्कार. किसान शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय वैभवकाका नायकवडी यांचा यावर्षी 21 नोव्हेंबर रोजी 60वा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही क्रांतीवीर अकॅडमीमध्ये मिनी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. खरे पाहता या स्पर्धेमध्ये शालेय विद्यार्थ्यांच्यात उत्साहाचं वातावरण निर्माण व्हावं, विद्यार्थ्यांना फिटनेस आणि आरोग्याची जागृती निर्माण व्हावी, हा त्यामागील एक हेतू होता. ही स्पर्धा आयोजन केल्यानंतर परिसर आणि इतर भागाकडून सुद्धा आम्हाला विद्यार्थ्यांचा सहभाग मिळत गेलेला आहे. आतापर्यंत आमच्याकडे 600 विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवलेला आहे. ही स्पर्धा 2 किलोमीटर, 3 किलोमीटर आणि 5 किलोमीटर या अंतरापर्यंत होणार आहे. या स्पर्धेची सुरुवात हुतात्मा किसन अहिर विद्यालयापासून कारखाना रोड अशा पद्धतीची याची रचना केलेली आहे. सहभागी विद्यार्थ्यांना आम्ही सर्टिफिकेट, मेडल, टी शर्ट, नाश्ता आणि एनर्जी ड्रिंक्स देणार आहोत. या स्पर्धेमध्ये चार गटामध्ये ही स्पर्धा असून प्रथम ते पाच क्रमांकापर्यंतचे आम्ही बक्षिस सुद्धा जाहीर केलेले आहेत. त्या सर्व विजेती स्पर्धकांना शील्ड आणि प्रमाणपत्र दिले जाणार आहे. ही स्पर्धा बुधवार दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 7 वाजता रिपोर्टिंग होऊन 8 वाजता सुरू केली जाणार आहे. स्पर्धा सुरू होण्यापूर्वी राष्ट्रगीत आणि वॉर्मअप होईल. त्यानंतर माननीय काकासाहेब यांच्या हस्ते या ठिकाणी फ्लॅग ऑफ होऊन या स्पर्धेची सुरुवात केली जाईल. म्हणून म्हटलं जातं, चला धावूया आरोग्याकडे. तसेच आजचा दिवस हा आरोग्याचा, उत्साहाचा आणि स्पर्धेच्या सकारात्मक ऊर्जेचा, अशा रीतीने आम्ही मुलांच्या मध्ये एक उत्साह निर्माण करून माननीय काकासाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहोत.